नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तब्बल चोपन्न हजार तब्बल चोपन्न हजार एकशे एक्कावन्न पदांसाठी ज्या विविध जाहिराती सुटलेल्या आहेत, तलाठी, आरोग्य, भारतीय रेल्वे, शिक्षक, मेगाभरती किंवा पशुसंवर्धन, एल I C, सर्व मित्रांनो जाहिरातीची या ठिकाणी आकडेवारी, त्याचबरोबर त्यांची असलेली शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर वयाची मर्यादा, फी किती आहे, सर्व सुटसुटीत मित्रांनो सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजून सांगण्यासाठी किंवा तुम्हाला माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो, जे भरतीसाठी तयारी करत आहेत किंवा या भरतीमध्ये समावेश आहे त्यांचा, शिक्षक भरतीमध्ये असेल किंवा एल I C साठी ते तयारी करत असेल मित्रांनो, अशा सर्व उमेदवारांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जर व्हिडिओ आवडला तर निश्चित तुम्ही लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी शेअर करा. जर तुम्ही या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच Education and Techno Knowledge या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ जर पाहत असाल तर निश्चित तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे काय होईल, फ्रीमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेगा भरती किंवा शिक्षक भरतीविषयी अपडेट्स मिळत राहतील. चला तर मित्रांनो मग सुरुवात करूया. आपल्या समोर आहे तलाठी मेगा भरतीची या ठिकाणी आकडेवारी. आपण पात्रता, वयोमर्यादा सर्व पाहणार आहोत. टोटल या ठिकाणी एक हजार सातशे शहात्तर जागांसाठी आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. मात्र जागा अधिक आहेत मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे. अठराशे ते दो-, दोन हजारच्या दरम्यान तलाठी भरती मेगासाठी आपल्या जागा सुटलेल्या आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. अहमदनगरसाठी चौऱ्याऐंशी जागा आहेत, अकोल्यासाठी एकोणपन्नास, अमरावतीसाठी एकोणऐंशी, औरंगाबादसाठी छप्पन्न. प्रत्येक जिल्ह्याची आकडेवारी वाचून दाखवणं मित्रांनो या ठिकाणी शक्य होणार नाही, कारण त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. बाकीच्याही जाहिराती विभागाच्या सुटलेल्या आहेत, आपण त्याही या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून आपल्या जिल्ह्यामध्ये किती जागा सुटलेल्या आहेत ह्या पाहू शकता, लिहून घेऊ शकता किंवा लक्षात ठेवू शकता. आपण या ठिकाणी डायरेक्ट आता शैक्षणिक पात्रता याकडे जाऊया. बघा, कोणत्या शाखेतील पदवी, वयाची अट अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष सवलत दिलेली आहे. नोकरीचे ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र आहे, खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी साडेतीनशे रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख बावीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत आहे मित्रांनो. महत्त्वाची म्हणजे आता सार्वजनिक आरोग्य विभागातील जाहिरात बघा, पाच हजार सातशे अठ्याहत्तर जागांसाठी जी सुटलेली जाहिरात आहे बघा. आपल्या समोर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पंचवीस, गृह वस्त्रपाल सव्वीस जागा, भंडार आणि वस्त्रपाल. मित्रांनो या जागा संदर्भात व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. पात्रता कोणती आहे, प्रत्येक पदाची आवश्यक पात्रता, अर्ज करण्याचा कालावधी, फी, ऑनलाईन कशा पद्धतीने फी भरायची, महापरीक्षा पोर्टलवर या ठिकाणी ऑनलाईन लॉग इन कसं करायचे या संदर्भात आपण नियमित आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्हाला सर्व मित्रांनो पद माहिती असेल, कनिष्ठ लिपिक पद, सांख्यिकी अन्वेषक, रासायनिक सहाय्यक ही त्या मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यकमध्ये कनिष्ठ अभियंता हे पद आहे बघा या ठिकाणी. अशी पदांसाठी जाहिरात सुटलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तब्बल पाच हजार सातशे अठ्याहत्तर जागांसाठी आरोग्य विभागातील भरती आहे. शैक्षणिक पात्रता मित्रांनो पदानुसार पद क्रमांक आणि त्यानुसार त्याची आवश्यक असणारी पात्रता ही तुमच्या समोर सुटसुटीत स्वरूपात दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी जी पदांची आकडेवारी आहे म्हणजे पद क्रमांक आहे तो लक्षात घेऊन तो पद क्रमांक त्या पदानुसार आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता कोणती आहे बघा मित्रांनो, शैक्षणिक अर्हता कोणती आहे ती या ठिकाणी खाली दिलेली आहे. चोवीस या ठिकाणी ही बघा पदं आहेत, त्यामध्ये बघा शैक्षणिक अर्हता कशी आहे बघा. पद क्रमांक एक दहावी उत्तीर्ण, पद क्रमांक दोन दहावी उत्तीर्ण प्लस घर देखभाल हाऊसकीपिंगचा अनुभव हवा आहे. पद क्रमांक तीन साठी दहावी उत्तीर्ण, मराठी टायपिंग आणि तीस शब्द प्रति मिनिट आणि एक वर्षाचा अनुभव. मित्रांनो अशा पद्धतीने ही सर्व पात्रता आहे, ही तुम्ही पात्रता पाहू शकता. प्रत्येक या ठिकाणी पदाची पात्रता वाचून दाखवणं शक्य नाही किंवा तुम्हाला ते सांगणं, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्यामुळे हा व्हिडिओ निरसवाना वाटेल तुम्हाला. त्यामुळे मित्रांनो हा फक्त मी स्क्रीन स्क्रोल करत आहे, तुम्ही हा स्क्रीन व्हिडिओ चालू असताना पॉज करून ही सर्व पात्रता वाचू शकता, लक्षात घेऊ शकता, आपण कोणत्या पदासाठी पात्र आहोत हे जाणून घेऊ शकता. मित्रांनो बघा अशा पद्धतीनं तपशील आता या ठिकाणी बघा, अहमदनगर, अकोला, अमरावती हे सर्व तपशील दिलेला आहे पदांचा. वयाची अट सव्वीस फेब्रुवारी एकोणीस रोजी पाच हजार बघा सातशे शहात्तर एकूण दिलेले आहेत आणि अठरा ते अडतीस वर्ष आपल्याला जे आरोग्य विभागामध्ये जे आता भरती आहे मित्रांनो, अठरा ते अडतीस वर्ष पाच वर्षासाठी मागासवर्गीयांना सूट आहे. मागासवर्गीय उमेदवारांना खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी तीनशे रुपये. अर्ज करण्याची शेवट तारीख अठरा मार्च. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पर्यंत वयाचे या ठिकाणी मर्यादा धरणार आहेत. भारतीय रेल्वेमध्ये बघा एक लाख तीस हजार जागा सुटलेल्या आहेत, आपल्या सर्वांना माहित आहे. टोटल पस्तीस हजार दोनशे सत्तर जागा. बघा कनिष्ठ लिपिकासाठी चार हजार तीनशे एकोणीस जागा, लेखालिपिक सहाय्यक टायपिस्टसाठी सातशे साठ जागा, नंतर वरिष्ठ कमर्शियल कम तिकीट लिपिक पाच हजार सहाशे अडतीस जागा. मित्रांनो या सर्व पदांसाठी नेमकी पात्रता कोणती आहे ही बघा, तेरा पद आता आपल्यासमोर उपलब्ध आहेत आणि जागा आहेत आपल्यासमोर पस्तीस हजार दोनशे सत्याहत्तर. ह्या जागांसाठी नेमकी पात्रता कोणती आहे बघा, पद क्रमांक एक बारावी उत्तीर्ण किंवा समतुल्य. मित्रांनो पात्रता ही या ठिकाणी कठीण नाही आहे, फक्त आपण रेल्वे बोर्डात ज्या जागा सुटतात आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण त्याची परीक्षा हिंदीमधून असते, त्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपण त्यामध्ये भरती होत नाही. मात्र दुर्लक्ष केल्यामुळे आपल्या चांगल्या नोकरीची आपण संधी गमावतो. या ठिकाणी पदानुसार पात्रता दिली आहे, तुम्ही ती पात्रता या ठिकाणी जाणून घेऊ शकता. ओबीसी जनरल आणि ओबीसीसाठी पाचशे, एस टी एस टीसाठी दोनशे पन्नास. बघा संगणक आधारित चाचणी घेणार आहे सी बी टी दोन ते जून ते सप्टेंबर या दरम्यान. अर्ज करण्याची शेवट तारीख आहे एकतीस मार्च. राज महाराष्ट्र राज्य शिक्षक मेगा भरती आपणा सर्वांना माहित आहे की जागा किती सुटलेल्या आहेत बघा, जिल्हा परिषदेमध्ये पंचवीस जिल्हा परिषदांच्या आकडेवारी पाच हजार एकशे बावन्न, महानगरपालिका अकरा, पाचशे त्रेसष्ट नगरपालिका बावन्न, दोनशे एकसष्ट खाजगी प्राथमिकच्या खाजगी शाळेचे बघा एकशे पंचवीस दोनशे एकसष्ट जागा आहेत. खाजगी माध्यमिकच्या सहाशे बारा, त्यापैकी तीन हजार सातशे चौसष्ट, एकूण दहा हजार एक जागांसाठी जाहिरात सुटलेली आहे, आपणा सर्वांना माहीत आहे.
आणि पात्रता कोणती आहे हेही आपल्याला माहीत आहे. यानंतर बघा मित्रांनो, ही जी सांगितलेली पाचशे रुपये वगैरे हे चूक आहे, कारण या ठिकाणी शिक्षक भरती जी होणार आहे ती डायरेक्ट नियुक्तीपत्र या ठिकाणी उमेदवारांना ऑनलाईन त्यांची निवड यादी लावणार आहेत, त्यामुळे यासाठी कोणती परीक्षा नाही किंवा फी वगैरे काही नाही. महाशासनाच्या पशुसंवर्धन विभागात सातशे एकोणतीस जागांसाठी बघा ही जाहिरात आहे. सातशे एकोणतीस जागा आहेत. पदाचे नाव आपल्या समोर आहे पशुधन पशुधन पर्यवेक्षक एकशे एकोणपन्नास, परिचर पुणे एकशे त्रेचाळीस, मुंबई सदुसष्ट, नाशिक त्र्याण्णव, औरंगाबाद सत्याऐंशी, लातूर बावीस. बघा या सातशे एकोणतीस जागांसाठी ही जाहिरात आहे. ही जाहिरात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यासाठी पात्रता बघा, पद क्रमांक एक साठी दहावी उत्तीर्ण आणि पशुधन पर्यवेक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण समतुल्य, आणि पद क्रमांक दोन साठी फक्त दहावी उत्तीर्ण किंवा समतुल्य हवा आहे. फी वगैरे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ऑनलाईन अर्ज चोवीस मार्च पर्यंत तुम्ही करायचा आहे. एल I सीमध्ये पाचशे नव्वद जागांसाठी भरती आहे बघा. जन generalist, I T, C A, actuarial, राजभाषा अशा विविध शाखांसाठी बघा. आणि टोटल एकूण जागा आहेत पाचशे नव्वद. S C, S T, O B C, E W S आणि you R unreserved total जागा पाचशे नव्वद. तुम्ही या ठिकाणी पात्रता या ठिकाणी जाणून घेऊ शकता. पद क्रमांक एक साठी कोणत्या शाखेतील पदवी हवी, आय टीसाठी कॉम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग पदवी किंवा एम सी ए किंवा M M S C, C A पदवीधर बघा सी ए परीक्षा उत्तीर्ण हवे आहेत. ॲक्च्युरियल कोणत्या शाखेतील पदवी, पेपर सिटी वन किंवा सिटी फाईव्ह प्लस, राजभाषा हिंदी, हिंदी अनुवादमधील पदव्युत्तर पदवी किंवा हिंदीसह. या ठिकाणी तुम्ही फी आणि प्र ऑनलाईन प्रवेश अर्ज कधी करायचा आहे, याची मुख्य परीक्षा कधी आहे, अठ्ठावीस जून दो दोन हजार एकोणीस रोजी ही मुख्य परीक्षा आहे. मित्रांनो, ही अशी महत्त्वाची माहिती वाटली म्हणून यावर ती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.